T twenty world cup जिंकल्यानंतर टीम इंडिया मायदेशी परतली आणि मुंबईमध्ये टीम इंडियाचं दणक्यात स्वागत झालंय. टीम इंडियाच्या खेळाडूंच्या विजयी मिरवणुकीसाठी मुंबईकरांची तुफान गर्दी मरीन लाईन्सवरती काल पाहायला मिळाली. टीम इंडियाला प्रत्यक्ष पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींनी संध्याकाळपासूनच गर्दी करायला सुरुवात केली होती. टीम इंडियानं जिंकलेला वर्ल्ड कप आणि विश्वविजेत्या खेळाडूंना पाहण्यासाठी मरीन ड्राईव्हवरती क्रिकेट प्रेमींचा जनसागर उसळला होता. टीम इंडियाच्या स्वागतासाठी मुंबईकर रस्त्यावर उतरले होते. ओपन डेकमधून टीम इंडियाची विजयी मिरवणूक काढण्यात आली. रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या, सूर्यकुमार पासून टीम इंडियाच्या प्रत्येक खेळाडूनं मुंबईकरांचं अभिवादन स्वीकारलं. कधी वर्ल्ड कपची ट्रॉफी उंचावून तर कधी हातवारे करत आपल्या चाहत्यांचा उत्साह आणि या खेळाडूंनी वाढवला. मुंबई विमानतळावरून टीम इंडिया मरीन ड्राईव्ह परिसरात आली. मुंबई विमानतळावरती देखील टीम इंडियाचं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं. सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी मरीन लाईन्सवरती आपली अधिक कुमक वाढवली होती. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे अशी ही मिरवणूक काढण्यात आली. तर या संपूर्ण मिरवणुकीची सांगता चाहत्यांनी खचाखच भरलेल्या वानखेडे स्टेडियमवरती करण्यात आली.